Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा.
गोदावरी खोऱ्यात समाविष्ट असलेल्या parner नगर मतदारसंघातील एक्केचाळीस गावांमध्ये छोटे मोठे जलसंधारण प्रकल्प उभारण्यावर शासनाने व जनहित याचिकेच्या पार्श्वभूमीवर घातलेली बंदी अत्यंत अन्यायकारक आहे, अशी ठाम भूमिका आमदार काशीनाथ दातेसर यांनी विधानभवनातील चर्चेत मांडली. या बंदीमुळे या भागातील तब्बल सत्तावीस हजार हेक्टर शेती क्षेत्र ओलिताखाली येण्याची संधी हुकत आहे, असे सांगत त्यांनी या बंदीमुळे स्थानिक शेतकऱ्यांचे भवितव्य अंधारात ढकलले जात असल्याचं स्पष्ट केले. गोदावरी खोऱ्यातील पाण्याचा ताळमेळ राखत आणि पर्यावरणाची तजवीज करत स्थानिक पातळीवर जलसंधारण प्रकल्प उभारणे शक्य आहे, हे यावेळी त्यांनी दाखवून दिलं. शासनाने याबाबत सकारात्मक भूमिका घेत औरंगाबाद खंडपीठात फेर याचिका दाखल करून ही बंदी उठवावी अशी ठोस आणि जोरदार मागणी आमदार दाते सरांनी केली आहे.
आपल्यामार्फत एक गोष्ट मला या ठिकाणी माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीनं या ठिकाणी आपल्या आणि सरकारच्या निदर्शनास आणायची. माझा मतदारसंघ अध्यक्ष महोदय हा काही भाग गोदावरी खोऱ्यामध्ये आणि काही भाग कृष्णा खोऱ्यामध्ये येतो. डोंगराळ असलेला आमचा हा मतदारसंघ, याच्यामधली जवळपास एक्केचाळीस गावं ही गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी येत आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की जायकवाडीचा प्रकल्प झाला आणि जायकवाडीच्या प्रकल्पामध्ये पुरेसं पाणी साठवलं जात नाही, अशा प्रकारची भूमिका खाली जायकवाडीच्या लाभार्थी शेतकऱ्यांनी घेतली आणि त्यानंतर त्याच्यावर बराचसा उहापोह झाल्यानंतर सात दहा दोन हजार सहा साली या निर्णयाचं सरकारने एक परिपत्रक काढलं आणि पाच लक्ष दशक पाच दशलक्ष घनफूट पेक्षा जास्त मर्यादेचं बंधारे किंवा पाझर तलाव त्या ठिकाणी साठवण क्षमता निर्माण करायची असेल तर त्याच्यासाठी नाशिकवरून त्या त विभागाची परवानगी त्या ठिकाणी अनिवार्य केली आणि त्या माध्यमातून आमच्या या भागामध्ये नव्यानं बंधारं किंवा नव्यानं पाझर तलाव बनायला घ्यायला त्या ठिकाणी निश्चितपणे बंदी आली. त्यानंतर काही लोकांनी जनहित याचिका दाखल केली आणि जनहित याचिका दाखल केल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाच्या जनहित याचिका क्रमांक एकशे त्र्याहत्तर दोन हजार तेराच्या अनुषंगानं दोन हजार तेवीस नऊ दोन हजार सोळा साली पुन्हा एकदा पाच ऐवजी त्याची कॅपॅसिटी साडेतीन टी एम सीपर्यंत त्या ठिकाणी आणली. त्याच्यावर पाणी अडवायचं असेल तर परवानगी घेतल्याशिवाय पाणी अडवता येणार नाही अशा प्रकारचा निर्णय घेतला. आणि त्याच्यामुळं निश्चितपणे माझ्या मतदारसंघातल्या एक्केचाळीस गावांच्यावर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अन्याय झाला. तेव्हापासून आजपर्यंत नऊ वर्षात आम्हाला एक थेंबही पाणी त्या ठिकाणी अडवण्यात अडवता आलेलं नाही.
एक नाव सांगा फक्त.
आणि त्याच्यामुळं जवळपास आमच्या त्या भागातलं क्षेत्र जे आहे ते सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र आहे आणि हे सत्तावीस हजार हेक्टर हेक्टर क्षेत्र आज पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित राहिलेलं आहे. आणि म्हणून मला या निमित्तानं आपल्या सरकारला एक विनंती करायची की साहेब, गोदावरी खोऱ्यामध्ये जर तुम्ही एवढं एवढं पाणी त्याच्यामध्ये उपलब्ध करणार आहात तर मग या हा जो कोर्टातून या ठिकाणी आम्हाला जो या जनहित याचिकेच्या माध्यम माध्यमातून जे बंधन पाणी अडवण्याला आले ते बंधन त्या ठिकाणी पुनर्याचिका त्या ठिकाणी शासनानं दाखल करून हे बंधन काढलं पाहिजे, अशी भूमिका खऱ्या अर्थानं मी आज या निमित्ताने या ठिकाणी आपल्यासमोर मांडतोय. आणि आम्ही जे आता नव्याने प्रस्तावित केलेले चार सहा प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांना शासनानं मंजुरी द्यावी अशा प्रकारची मी शासनाला विनंती करतो. आणि आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी अध्यक्ष महोदय आपले धन्यवाद मानून थांबतो. जय हिंद.
बापूसाहेब पठारे.